काय बोला, मालाला भाव नाही, साखरेला ऊसाला भाव नाही, हा? सोयाबीनला भाव नाही आणि त्याच्या किराणा सामानचा भाव आकाशाला गेले.
यायचा खत महाग झाला.
4200ला सोयाबीनची बॅग आहे.
1750ला 10 साईजचं पोता आहे.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण मुदखेड तालुक्यातील देवापूर या गावी आहोत. सध्या येणारी विधानसभा लगेच लागणार आहे. आचारसंहिता काही 10 ऑक्टोंबरच्या अगोदर लागण्याची दाट शक्यता आहे. या गावातील तथा या मतदारसंघातील लोकांच्या समस्या काय आहेत आणि येणारी विधानसभा कशी होईल या संदर्भात आपण यांचे मते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगता येईल, काय आपल्या मतदारसंघातील समस्या आहेत?
मतदारसंघात तर साहेब भरपूर समस्या आता, कारण या भागाचा विकास जसा व्हायला पाहिजे होता सत्ताधाऱ्याच्या मदतीनं तेवढा झालेला नाही. हां, आणि भावाच्या तर बाबतीत तर शेतकरी नागवला गेला आता.
काय सध्या कशाचे भाव कसे काय सांगता येईल?
हां, सोयाबीनचे भाव 4000, 4,250 इतक्यातच आहेत. हां, आणि तेलाचा भाव 150च्या वर गेला एकदम एकदम, म्हणजे 8-15 दिवसात समजा.
बरं, सध्या
ते आमदार अशोकराव साहेब आहेत.
आहेत, परंतु आता ते खासदार झालेले आहेत.
हो, खासदार झाले तर आता कोण आणि एकटीच जागा आहे समजा.
बरं, येणारी विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या अनुषंगाने कोण आमदार होतील काय सांगता येईल?
हां, या ठिकाणी तुमच्या BJP आणि शिवसेना सोडूनचं बोला, त्याला तर अजिबात इकडे मतच मिळणार नाही.
काय काय कारण आहे त्याचे?
हां, कारण ते पक्षांतर पक्षांतर गेलेले, तिकडले इकडले आलेले, हे सगळे एकत्र मिसळाले,
या या.
एकत्र मिसळाले आणि आपल्या त्याचा व्यवहार गैरव्यवहार चालू आहे.
बरं, आपल्या परिसरामध्ये ऊसाचं उत्पादन जास्त प्रमाणात होते, त्याचे भाव कसे आहेत?
हां, हो, त्याचे भाव अगदी खालच्या थराचे, महाराष्ट्रातल्या सर्वात खालच्या थराचे भाव नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड जिल्ह्यातल्या भावरावला आहेत. हा, सर्वात कमी.
भावरावला कमी सर्वात.
अरे हो,
मग येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा फटका त्यांना बसू शकतो का?
त्यांना रुपया फटकावू शकतो याच्याहून. हे आमदार जी BJPची सत्ता आहे ना, ते तर येणारच नाही, पण इकडल्या अपक्षाला सुद्धा चटका, पक्षांतर जरा चटका बघल.
मामा इकडे. हो हो. आपल्यासोबत त्याचबरोबर इतर अनेक काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण खुला संवाद करणार आहोत.
हो,
काय सांगता येईल तुमच्या मतदारसंघातील सद्यस्थिती, विकासाचे काय काय प्रश्न आहेत?
विकास तर आमच्या मतदारसंघात नाहीच, पण आमच्या उसाला भावसुद्धा नाही.
हां,
हां, आमच्या उसाला योग्य भाव द्यावा, सोयाबीनला योग्य भाव द्यावा.
आणि वावरातून वाट सुद्धा नाही निघायला, रोड निघायला, असा रस्ता सुद्धा नाही, दुनियाची परेशानी.
बोलू नको.
हा, कसं कसं काढावं मग आता ऊस सांगा तुम्ही.
हो,
रस्ते पाहिजेत, भाव पाहिजे.
रस्ते पाहिजेत नाही, भाव तुम्हाला 2500 या आपला भाऊराव कारखाना द्यायला आणि कुंटूचा कारखाना, कवळेगुरूचा कारखाना 2800 भाव द्यायला, त्याला परतड आहे आणि यायला का परतड नाही? हे आमच्या शेतकऱ्यावर किती अन्याय आहे बघा तुम्ही. हे कुठं लावा अन्याय? देवापाशीच लागल ते लागल, इकडे कुठं लागत नाही.
बरं सध्या
अहो मत काय आमचं मत तुम्हाला आम्ही मनोरंजन करून दाखवायला की बाबा की आमच्या मनोरंजन असं असं आहे, आम्ही कसं करावं? आमच्या वावरातून 100 200 टन 500 हा किती आहे ते काय आम्हाला त्रास आहे बघा तुम्ही.
जरांगे पाटील म्हणे त्याला मतदान.
काय होते का त्या पुढचं जनतेवर खेळ आहे.
जे जरांगे पाटील म्हणते ते खरं होय.
मो काय सांगायला मो येईल जरांगे पाटील म्हणेल ते
हा,
काय
प्रयोग खेळ आहे.
तेच खरं आहे. वा रे वा, तसं कसं त्याच्या विरोधात का बोलायचं?
सांगता येईल मग आपल्या मतदारसंघामध्ये?
कसं आहे बघा, आपल्या
आल्या
जनतेवर
महाराष्ट्रात मराठ्याचा नेता म्हणलं तर एक नंबर वनवर जरांगे पाटील निघालेला आहे. त्याचा प्राण गेला तरी या सरकारला त्या किंमत राहिलेली नाही.
हा,
ते मेलं तर त्या सरकारला चांगलं होईल असं वाटालंय, पण ते नेता आपल्या मराठ्याला असा लाभलेला आहे आणि त्यांनी जे निर्णय घेईल त्या निर्णयावर जनता हे मराठ्याची ठाम आहे.
बरं, विधान आता OBC मध्ये आरक्षण देण्याची मागणी अशी जरांगे पाटील तसेच समस्त मराठा समाजाची आहे, परंतु तरी सरकारने ही कंप्लीट केलेली नाही, काय सांगताय?
DDN
मग कंप्लीट केलेली नाही म्हणूनच त्या सरकारची आता जनता राहिलेली नाही, त्याच्या पाठीशी जनता नाही. जरांगे म्हणेल तेच खरं आहे जनतेचं.
जे जितके OBC वाले नेते झाले की नाही त्याला मराठ्यानं मतदान टाकलं की नाही?
हां, आमदार खासदार असून सुद्धा ते ओबीसीत आहात आणि इथं रोजाने जाऊन चूल पेटणार ते लोक ओबीसीत नाहीत, असे अन्याय भोगालेत.
हा, त्याला मराठ्यानं मतदान टाकलं, त्याच्या जीवावर ते आमच्या जीवावर मोठे झाले, ते आम्हाला कसं काय विसरायलेत? आता आम्ही आमचं DDN म्हणायचे ते. हा,
काय सांगता येईल मामा?
नाही, मला काय जमणार, दम आहे, बोला, बोलताय ना मला.
30% वाला आज त्याच्या आरक्षणामुळं नोकरीला कोण्याही मोठ्याला घालाय आणि 100% वाला घरी बसालाय. एवढा अन्याय आहे या सरकारचा
बोला बोला,
की बोल सांगता ठिकाण नाही, एवढा अन्याय भारी आहे.
दोन शब्द बोलायचे फक्त.
आणि 30% वाल्या डॉक्टरला अनुभव जास्त की 100% वाल्याला अनुभव जास्त,
जरांगे पाटील म्हणजे ते खरं म्हणायचं.
100% वाला.
आमचा DDN
त्याच्यामुळे हे माणसं मरालेत, बिमाऱ्या वाढाल्यात.
हा.
असा या सरकारचा सगळा खिचडी भ्रष्टाचार आहे. आणि सगळे हे आमदार खासदार हे पक्ष सोडून त्या पक्षात चले, ते पक्ष सोडून त्या पक्षात, म्हणजे एका दिवसात जात बदलालेत.
बोलता आलं पाहिजे.
कशाचा विकास आहे? विकास झालेलाच नाही मेन म्हणलं तर.
कोणता मतदारसंघ आहे तुमचा?
भोकर मतदारसंघ.
भोकर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये आमदार कोण आहे तुम्हाला माहित आहे का?
हो,
आता अशोकराव चव्हाण
हां, मग यांनी कोणती कोणती विकासाची कामे केलेली आहेत?
का विकास म्हणजे मेन विकास कोणताच नाही.
काहीच केलं नाही, कोणताच विकास नाही.
जे केला ते शंकरराव चव्हाण साहेबांना केला, त्याच्या याच्यावरच सध्या यायचं चालू आहे आजपर्यंत.
10 मिनिटं लाईट काही उपास
अशा पद्धतीने पाहू शकता आपण, प्रचंड प्रमाणामध्ये या गावामध्ये रोष दिसून येत आहे. आणखी आपल्यासोबत या गावातील काही बांधव आहेत.
शंकरराव बोल.
हे
साहेब, आमच्या गावात पाणी पियाला नाही की लाईट नाही.
लाईट नाही
घंट्याला लाईट येते, 4 घंटे लाईट राहीना. कोणत्या शेतीला हे नाही, उसाला भाव नाही. डिपो टाकून 2 महिने झाले तर कोणता जळाला तर बी डिपो येईना भेगी नाही.
पुन्हा शेतात मोरी नाही, याच्या संग कामी नको, स्वतः वा स्वतः हा लोकांच्या लग्न मांडवला तो नाव घेतला ये
गावामध्ये अंधार, पाणी पियाला 4-4 रोज पाणी येईना, हिरवून पाणी न्यावं लागते.
बरं, येणारी विधानसभा आता लागणार आहे, काय सांगता येईल, कोणाचं सरकार येईल?
उतरी ये गाडी उभं कर बोल.
हे आपलं जरांगे पाटील, जरांगे पाटीलच यावं लागेल.
जरांगे पाटील
आपण पाहू शकता इतका मोठ्या प्रचंड प्रमाणात भोकर मतदारसंघामध्ये रोष आहे नागरिकांचा. विकासाचे अनेक कामे इथे आणखी प्रलंबित आहेत, त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे पाटील म्हणतील तेच निवड असं यांचं मत आहे.
आम्ही शेतकरी करणार.
ये रे नाही तू
इथं अशोकराव साहेब आले ते इथं हे खुर्ची आहे का? इकडे इकडे जावा असं वडकतो.
हां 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 हां
हा, इथं खुर्ची टाकली होती, समजे कार्यकर्ते आले ते समजे होते. इथं आल्यावर सुद्धा इथं पाणी आलं नाही म्हणले.
अच्छा.
हा,
आणि पाणी या मंदिरात गेलं तर नाही पूर्व
पाणी मंदिरात गेलं तुम्हाला सांगतो.
आता सध्या परिस्थिती थोडी बरी आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या विकास कामाबद्दल कामं असे चांगले केलेले आहेत आणि अजून बी भविष्यामध्ये करतील अशी अपेक्षा आहे.
परंतु
दूरदृष्टीचा नेता आहे अशोकरावजी चव्हाण साहेब, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
आपल्या गावामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे, तर काय कारणे असतील याची?
आहेत, त्याला बरेचसे कारणं आहेत, काही प्रमाणात रोष पण आहे, पण निश्चितच अशोकरावजी चव्हाण साहेब यांची कन्या श्रीजयाताई चव्हाण हे नक्कीच निवडून येतील.